छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा मधल्या वेळी खाण्यासाठी पौष्टिक असा डाळींपासून बनलेल्या ढोकळ्याची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ही रेसिपी अगदी घरगुती पदार्थापासून तयार झालेली आहे. करायला सोपी, खायला टेस्टी आहे. नमस्कार, मी उर्वी, Pangat tumchi aamchiमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि जर रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा. ढोकळा बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे मी 1 कप एवढे कोलम तांदूळ घेतलेले आहे. त्यामध्येच मी 1/4 कप एवढी पिवळी मुगाची डाळ घेतली आहे, 1/4 कप एवढी चण्याची डाळ, 1/4 कप एवढी हिरव्या सालीच्या मूग डाळ घेतली आहे. आता जर का तुम्हाला पिवळी मुगाची डाळ वापरायची नसेल त्याऐवजी सालीची डाळ वापरली तरीसुद्धा चालेल. फक्त इथे उडीद डाळीचा आपण वापर करणार नाही आहोत, त्यामुळे काय होईल, ढोकळा आपला चिकट होईल. आता सगळ्या डाळी स्वच्छ 4 ते 5 वेळा धुवून आपण ते 5 ते 6 तास भिजत ठेवणार आहोत. आता इथे 5 ते 6 तासानंतर तुम्ही बघू शकता डाळी आणि तांदूळ छान असे भिजलेली आहे. आता त्यातलं पाणी गाळून आपण मिक्सरमध्ये अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. आता ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी जी आहे ती आपण जसं इडलीचं पीठ आपण ठेवतो ना त्याप्रमाणेच ठेवायचं आहे, म्हणजे जास्त पातळी नाही आणि जास्त जाडी नाही. आता हाताने 3 ते 4 मिनिटासाठी सतत फेटून आपल्याला ती डाळ हलकी करायची आहे. आता हे सगळं फेटून झालं की आपण ही रात्रभर डाळ आंबवण्यासाठी ठेवणार आहोत. आता ही रात्री डाळ मी वाटून ठेवलेली, तर सकाळी तुम्ही इथे बघू शकता आपली डाळसुद्धा, डाळ तांदूळ सगळं असं छान असं फर्मेंट झालेलं आहे. आता ती चांगली मिक्स करून त्यामधली आपल्याला सगळी हवा काढायची आहे. ढोकळा जरा गोडसर चवीचा असतो, त्यामुळे त्यामध्ये मी 2 चमचे एवढी साखर घातलेली आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे एवढी साखर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि त्याच चमच्याने 2 चमचे एवढे तेल घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स झालं ना की आपण हे पीठ काय करायचं, साईडला ठेवायचं. आता ढोकळा वाफवण्यापूर्वी आपण ज्यामध्ये वाफवणार ती मोठी कढई, त्यामध्ये पाणी आणि एक स्टँड ठेवून पाणी उकळवायला ठेवायचं आहे. आणि ज्या ट्रेमध्ये आपण ढोकळा वाफवणार आहोत त्याला तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये त्या ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये हाफ टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे. इथे तुम्ही इनोचं एक पाकिट वापरलं तरीसुद्धा काही हरकत नाही. आता हे बेकिंग सोडा घातल्यामुळे ढोकळा आपला जास्त हलका आणि अगदी मऊसूत असा होणार आहे. आता हे मात्र बेकिंग सोडा घातल्यावर फटाफट आपण हे जे मिश्रण आहे ढोकळ्याचं ते त्या आपण ज्याला तेल लावून ग्रीस केलेलं त्या भांड्यामध्ये ते घालणार आहोत आणि व्यवस्थित सगळीकडे एकसारखा पसरवून जे आपण पाणी उकळत ठेवलेलं त्यामध्ये ते वाफवण्यासाठी ठेवणार आहे. आता त्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर काळी मिरी पूड आणि थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं आहे.
आता झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर आपल्याला हा ढोकळा 15 ते 20 मिनिटासाठी वाफवायचा आहे. आता 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे सुरी आपली छान अशी क्लीन आली आहे, म्हणजे आपला ढोकळा छान असा वाफून झालेला आहे आणि शिजलेला सुद्धा आहे. आता ढोकळा थंड होईपर्यंत आपण वरती फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी एक मोठा चमचा एवढं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मी राई घातलेली आहे. राई आपली चांगली तडतडली ना की त्यामध्ये आपण सफेद तीळ घालणार आहोत. सफेद तीळसुद्धा छान तडतडले की आपण गॅस बंद करून त्यामध्ये हिंग घालायचा, कढीपत्ता घालायचा, 2 हिरव्या मिरच्या घालायचा. ढोकळा आता इथे पूर्णपणे थंड झाला आहे. थंड झाल्यावरच आपल्याला ढोकळा इथे कट करायचा. तर तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या अशा आकारामध्ये तुम्ही ढोकळा इथे कट करून घेऊ शकता. आता ढोकळा कट करतानाच तुम्हाला दिसत असेल की ढोकळा आपला किती छान असा सॉफ्ट झालेला आहे, फ्लफी झालेला आहे आणि छान असा फुगलेला सुद्धा आहे. आता त्यावर आपण तयार केलेली फोडणी थोडी थोडी पसरवून हा ढोकळा खाण्यासाठी तयार आहे. आता इथे तुम्हाला आवडत असेल तर वरून कोथिंबीर आणि इथे मी सुकं खोबऱ्याचा किस घातलेला आहे. तुम्ही ओलं खोबरं सुद्धा वापरू शकता. तुम्ही इथे बघू शकता मस्त असा मिश्र डाळीचा पौष्टिक हेल्दी असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. आता तुम्हाला मी एक पीस दाखवते, किती छान नरम आणि लुसलुशीत झालेला आहे आणि जाळ्यासुद्धा खूप सुटलेल्या आहेत ढोकळ्याला, म्हणजे अगदी छान असा फ्लफी झालेला आहे आणि ढोकळा आतून सुद्धा खूप छान शिजलेला आहे. मग तुम्ही नक्की ही माझी रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त.